नमस्कार, माझे नाव अथर्व शंकर दळवी आहे. मी तुमच्यासमोर राजीव तांबे यांची एक कथा वाचून दाखवणार आहे. कथेचे नाव आहे होय मी सुद्धा. मोहन अशी आईची हाक ऐकताच मोहन समजला, आईचे काहीतरी काम आहे. आई कुठल्या वेळी कशी हाक मारते हे मोहनला पक्के ठाऊक होते. कपाळावर आठ्या घालत तो घरी गेला. त्याला खेळायला जायचे होते. मोहन मोहनला पोहोचताच आई म्हणाली, अरे राजा, एक छोटंसं काम करशील का रे? मोहनने चेहरा कसानुसा केला. अरे अरे जरा मला दुकानातून डाळ, तांदूळ आणि साखर आणून दे ना रे पटकन. मोहनने आईकडून पैसे व पिशवी घेतली आणि दुकानाकडे निघाला. दुकानदाराकडून साखर, डाळ आणि तांदूळ घेतले. दुकानदाराला पैसे दिले. दुकानदाराने परत दिलेले पैसे खिशात कोंबले व धावतच घरी गेला. मोहनने घरात पिशवी ठेवली. आईला पैशांचा हिशेब देण्यासाठी मोहनने आकडेमोड केली. कागदावर हिशेब मांडला. खिशातले पैसे काढून भराभरा मोजू लागला. दुकानदाराने चुकून पन्नासची नोट जास्त दिली होती. त्याने हळूच पाहिले. आईचे लक्ष नव्हते. आई कामात होती. मोहन थरथर हाताने ती नोट पण ती ती नोट खिशात पॅन्टीच्या खिशात ठेवली. त्याने आईला हिशेब दिला. उरलेले पैसे मोजून दिले. आई काही म्हणणार तेवढ्यातच आईची नजर चुकवून मोहन म्हणाला, आई, मी खेळायला जातो. मोहनचे मित्र खेळ खेळण्यासाठी वाटच पाहत होते. सर्वांचे खेळात र मन रमले, पण मोहनचे काय खेळात र मन रमेना. मोहन घरी परतला. आई मोहनची वाटच पाहत होती. चल हातपाय धुवून ये, जेवायला बसूया. मोहनने वरण भात कालवला. एक घास घेत तोंडात घेतला. तेवढ्यात आई म्हणाली, अरे तू सकाळी आणलेल्या तांदळाचा हा भात काय कसा आहे तांदूळ? मोहन अस्वस्थ झाला. त्याच्या पोटात खड्डा पडला. त्याला घास गिळता येईना. घास तोंडात फिरू लागला. त्याने बळाबळा घास गिळला वर त्या व त्यावर पाणी गटागटा प्याला. अरे मगाशी दुकानातला माणूस येऊन गेला घरी, आई म्हणाली. त्याला आईचे पुढचे बोलणे ऐकू आले नाही. भीतीने त्याचे पाय लटलटू लागले. पोटात बागबुग होऊ लागली. त्याला ती खिशातली नोट टोचू लागली. आई पुढे म्हणाली, तो माणूस म्हणाला की सकाळच्या दुकानात खूप गर्दी होती. त्या गर्दीत थोडासा घोटाळा झाला, थोडी गडबड झाली. मग त्याच्या लक्षात आले, त्याने तुला चुकून मोहनला पुढचे ऐकणे असह्य झाले. त्याला त्याला वाटले आप आपण कबूल करावे. आईला सांगावे आपण पन्नास रुपये घेतले. त्याने डावा हात खिशात घट्ट धरला आणि झटक्यात उजवा हात वर केला. पण मोहन काही बोलू शकला नाही. आई त्याला वरण वा आईने त्याला वरण वाढले आणि म्हणाली, अरे, त्या सकाळच्या गडबडीत त्याने तुला तांदूळ दिलेच नाही. एवढा वेळ वेळ मी तुला उडून दिले ती डाळ, एका पुडीत डाळ आणि एका पुडीत साखर. मी तुला हे हाक मारून हेच सांगणार होते. इतक्यात म्हणाला इतक्यात आवाज आला, अहो वहिनी, त्या शकुंतलाबाईची डाळ तुमच्याकडे आणि तुमचे तांदूळ त्यांच्याकडे. समदा घोटाळा झाला. अरे, म्हणून मी तुला मगाशी गमतीत म्हटले, तू आणलेल्या तांदळाचा तांदळाचा कसा? मोहन ढसाढसा रडू लागला. मोहनचे डोळे पुसत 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 आई म्हणाली, अरे राजा, नवीन शर्ट विषय निघाला म्हणून ही जुनी गोष्ट आठवली. रडाय रडायला काय झालं रे तुला? हे बघ, तू माझा मुलगा आहेस, माझ्यासारखा स्वाभिमानी आणि प्रामाणिक आहेस. मोहनचा हात मोहन तोंड तडाक्कन उठला व म्हणाला, आई, मी आलो ग एका मिनिटात. आणि चप्पल न घालताच घराबाहेर पडला. अरे, आता कुठे चालला आहेस उन्हाचं? ती तू टोपी तरी घालून जा ना रे. आईचे बोलणे ऐक ऐकताच मोहन घरी आला नव्हता. तो दुपारभर रस्त्यावरून अनवाणी धावत होता. तो दुकानात दुकानात गेला. दुकानदाराला त्याला खूप भरून आले होते. त्याने आईचा हात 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 हातात घेतला आणि म्हणाला, होय, मी सुद्धा स्वाभिमानी आणि प्रामाणिक आहे तुझ्यासारखा. होय, मी सुद्धा. धन्यवाद.